पहिल्या प्रथम दोडामार्ग तालुक्यातील सर्व पत्रकारांचे मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. माझ्यासमवेत असलेले माझे सर्व पदाधिकारी यांचेही स्वागत करतो. आज महत्त्वपूर्ण विषयासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की दोडामार्ग तालुक्याच्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये विकास होत असताना आपण पाहतो की अनेक ठिकाणी या मागच्या 8-10 दिवसामध्ये विकास कामाला विरोध अशासाठी वेगळी एक संघटना या ठिकाणी काम करते. आणि हे काम करत असताना महत्त्वाचा विषय असा होता की तुम्हा पत्रकार सुद्धा तुम्ही सर्व साक्षीदार आहात की 2 वर्षापूर्वी दोडामार्ग ते सावंतवाडी आणि दोडामार्ग ते तिळारी रस्ता खड्डेमय होता आणि खड्डेमय रस्त्यामध्ये एक वर्ष सोशल मीडिया म्हणो किंवा इतर सर्व ठिकाणी कायम सत्ताधारी म्हणून माननीय या मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर असतील, त्यावेळचे पालकमंत्री असतील, यांची कायम बदनामी केली जात होती. आणि अशी बदनामी केली जात होती की या रस्त्याच्या खड्डेमय गोष्टीसाठी सर्वस्वी जबाबदार तेच आहेत असा विषय केला जात होता. आणि त्यावेळी अशी परिस्थिती झाली की दोन्ही रस्ते सुस्थितीत चांगले केले गेले. पण त्याचवेळी असं सर्व निदर्शनाला आलं की जो रस्ता तिराळी टू दोडामार्ग आहे त्या रस्त्यावर अनेक ठिकाणी वेगवेगळी ॲक्सिडेंट व्हायचे. आपण सुद्धा त्याचे साक्षीदार आहात. उदाहरणार्थ आंबेलीमध्ये, त्याच्यानंतर पन्हाळकट्ट्यामध्ये, तिराळीच्या त्या परिसरामध्ये अनेक वेळा ॲक्सिडेंट अशासाठी व्हायची की रस्ता तो अरुंद अरुंद रस्ता, रस्त्यावर अनेक लोकांची अतिक्रमणं झाली. अतिक्रमणं झाल्यामुळे रस्ता त्या ठिकाणी वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. यामुळे अनेक ठिकाणी ॲक्सिडेंट होत होते आणि या ॲक्सिडेंटमुळे हा रस्ता रुंद करावा अशी सगळ्या लोकांची मागणी होती, ग्रामस्थांची मागणी होती. निरनिराळ्या ग्रामपंचायतीने त्या भागातल्या तसे ठरावही केले होते की हा रस्ता रुंद करावा. आणि दोडामार्ग तालुक्याचा विकास होत असताना, दोडामार्ग तालुक्याचा पर्यटन विकास होत असताना हा रस्ता भविष्यात हैदराबाद गोवा असा जो हायवेचा विषय आहे तो रस्ता ह्याच रस्त्याने व्हावा ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि त्याला जोड म्हणून हॅम योजनेअंतर्गत हा रस्ता रुंदीकरण करून तो सुस्थितीत चांगला कॉन्क्रीटचा करण्यासाठी ही योजना मंजूर झाली. ॲक्च्युअल हा रस्ता गेल्या वर्षीच मंजूर झाला, गेल्या वर्षीच सुरू करायचा होता, परंतु गेल्या वर्षी जवळजवळ मे महिना आपल्याला माहिती आहे लवकर पाऊस लागला. पावसामुळे सगळी जी साधनसुविधा होती ही उपलब्ध न झाल्यामुळे तो रस्ता चालू झाला नाही. यावर्षी संबंधित ठेकेदारांनी या रस्त्याचं काम चालू केलं. काम नुकतंच चालू झालं, म्हणजे कामाची घोडदौडसुद्धा नाही, नुकतंच चालू झालं. चालू झाल्यानंतर अनेक लोक त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी विरोध करायला लागले. दोडामार्ग तालुक्याची एक प्रतिमा जी इतर जिल्ह्यामध्ये होते आहे ती दोडामार्ग तालुक्यात गेल्यानंतर तक्रारी होतात, विरोध केला जातो, सगळ्या गोष्टीला विरोध केला जातो. ही जी प्रतिमा आहे ही प्रतिमा दूर करण्यासाठी मुद्दाम आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या ठिकाणी असा उद्देश कोण आहे की कुठल्या ठेकेदाराला समर्थन द्यावं किंवा कुठल्या गोष्टीला समर्थन, असा विषय नाही आहे. परंतु दोडामार्ग तालुक्याचा जो विषय आहे तो ज्यावेळी पेपरमध्ये किंवा इतर सोशल मीडियावर येतो त्यावेळी ज्या प्रतिक्रिया येतात त्या प्रतिक्रियाला उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे. सगळेच जर गप राहिले तर ही प्रक्रिया कुठेतरी थांबली जाणार आणि उद्या असं होणार की ह्या सीझनमध्ये जर रस्ता तो झाला नाही तर उद्या पावसात त्याची एवढी मोठी कंडिशन होणार रस्त्या जाण्या येण्याच्या लोकांची, मग पावसाळ्यामध्ये पुन्हा टीका होणार का की तुम्ही रस्ता चालू केला होता आणि चालू 3 महिने 4 महिने तुम्हाला होते, त्या 5 महिन्यात तुम्ही काय केलं, अशी पण टीका त्यावेळी परत येणार. वस्तुस्थिती अशी आहे की रस्ता करत असताना जाग्या जाग्यावर त्या मोऱ्या म्हणजे काजवे करायचे आहेत, जाग्या जाग्यावर कुठेतरी रुंदीकरण करायचं आहे, त्या ठिकाणी खोदाई केली गेली. खोदाई करत असताना एका बाजूने खोदाई करून ते काम केलं गेलं, दुसऱ्या बाजूने दुसऱ्या खोदाई करून काम करणं, अशी जी कामं होती या कामामध्ये संबंधित जे ठेकेदार आहे, संबंधित यंत्रणा आहे, MIC म्हणजे रस्ते विकास महामंडळ, यांना पण आम्ही सूचना केली, लेखी पत्र दिलेलं आहे की तुम्ही तिथल्या ग्रामस्थाची, तिथल्या ग्रामपंचायतीची संपर्क साधा, त्यांच्या सूचना घ्या आणि त्याप्रमाणे तिथे प्रत्येक ठिकाणी योग्य तो मार्ग काढा. अनेक ठिकाणी ते मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु काही जवळचे जमीन मालक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी पर्यायी रस्ता करण्यासाठी जर विरोध केला आणि काय विषय झाले तर त्यामुळे त्यांना आहे त्याच रस्त्यावर काम करणं भाग पडत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरी पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे या विषयाची ज्यावेळी गेल्या 2 दिवसामध्ये विरोधी पक्षांनी या ठिकाणी तिथे जाऊन प्रत्यक्ष जागेवर जाऊन अनेक ठिकाणी कामं अडवणे, कामावर असलेल्या कामगारांना मारहाण करणे असे प्रकार केले. आमचं त्यांना एक सूचना आहे, आम्हाला एक त्यांना सांगायचं वाटतं की तुम्ही सुद्धा विकास प्रक्रियेचे भागीदार आहात. विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष हे दोन्ही विकासाचे रस्ते आहेत, परंतु हे काम करत असताना संबंधित यंत्रणा आहे, जी यंत्रणेचे माणसं आहेत, तहसीलदार दोडामार्ग आहे, यांच्याकडे तुम्ही जाऊन मांडा, त्यांच्याकडे तो विषय मांडा आणि तो विषय कसा सुटेल हे तुम्ही बघा. एखादं काम बंद करून ते समजा 8-8 दिवस 15-15 दिवस बंद राहिलं तर त्या कामाची प्रगती होणार नाही. आणि दुसरा विषय असा आहे की हे काम करत असताना ज्यावेळी मागणी होती की रस्ता करावा, त्यावेळी विरोधी पक्षाची सुद्धा मागणी होती ना की हा रस्ता करावा. मागणी काय एकाचीच नव्हती, सगळ्यांचीच मागणी होती. आणि आज झाल्यानंतर तो रस्ता करण्यासाठी सहकार्य करायचं सोडून असे जे प्रकार करतायत त्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. एक विषय. दुसरा विषय, त्यांना MICD जी आहे रस्ते विकास महामंडळ, रस्ते विकास महामंडळाला सुद्धा माननीय या मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री दीपकभाई केसरकर यांनी कालच सूचना अशा केलेल्या आहेत की तुम्ही प्रत्यक्ष तुमचे अधिकारी, संबंधित ठेकेदार, तहसीलदार कार्यालयामध्ये तुम्ही एक बैठक घ्या आणि त्या बैठकीमध्ये इथली दोडामार्ग शहरातले व्यापारी असतील, साटेली भेडशीतले व्यापारी असतील किंवा इतर काही लोकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची तुम्ही बैठक घेऊन ते प्रश्न तुम्ही ते ऐकून घ्या. त्यांचे जेवढे तुम्हाला शक्य आहे तेवढे ते मार्गी लावण्याचं काम सुद्धा ते करणार आहे. म्हणजे असं काय नाही आहे की बुवा आज काय होतं, काही लोकांचं असं म्हणणं येतं आहे की रस्ता होतो, आम्हाला कल्पना नाही किती रुंद होतो, किती ह्यानी होतो, काय होतं. ऑलरेडी पूर्वी त्याचा सर्वे वगैरे झालेला आहे का सगळेच लोक त्यावेळी आणि भूसंपादन ह्या रस्त्याचं जे भूसंपादन आहे जे दोडामार्गपासून तिराळीपर्यंत भूसंपादन सुद्धा झालेलं आहे का वीसघरपर्यंत संपादन झालेलं आहे.
भूसंपादन पण वीजघरपर्यंत.
परंतु त्या विषयासाठी जी सर्वे झाला त्यावेळी सर्वेमध्ये ते सगळं आलेलं आहे, परंतु काही लोकांना त्याची कल्पना नसते, तरी तेही कल्पना त्यांनी तुम्ही आणून द्या अशी सुद्धा सूचना रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आणि दुसरा विषय असा आहे की ह्या सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही आमचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, यांच्या कानावर सुद्धा हा विषय आम्ही घालतो आहे आणि ह्या विषयासाठी जे काय शक्य आहे करणं ते करणार आहोत. परंतु एक विरोधी पक्षांना मी किंवा सांगू इच्छितो मी की वारंवार प्रत्येक विषयामध्ये जाऊन अडथळे निर्माण करण्याचं काम तुम्ही बंद करा. न बंद केल्यास आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल. सत्ताधारी पक्ष आहोत म्हणून आम्ही त्यांचीच बाजू घेतो असा विषय नाही, परंतु विकास प्रक्रियेमध्ये ज्यावेळी विकास प्रक्रिया थांबते त्यावेळी विचारणं कोणाला होतं की सत्ताधारी पक्ष म्हणून सत्ताधारी पक्षालाच विचारणं होतं की हे बुवा का झालं नाही, एखाद्या गोष्ट का झाली नाही म्हणून विचारणं होतं. आणि उद्या हा प्रकल्प समजा थांबला, आज परिस्थिती अशी आहे की त्या रस्त्याचे 3 वर्षापूर्वी त्याचं टेंडर झालेलं आहे, 3 वर्षानंतर त्याला जी मुदत आहे ती मुदत थोड्या दिवसात संपणार आहे आणि जर तो त्या मुदतीमध्ये रस्ता नाही झाला तर ते काम जर थांबलं तर त्या ठिकाणी उद्या पावसामध्ये किंवा इतर ज्या अडचणी निर्माण होणार या विषयामध्ये, त्या अडचणीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. या विषयासाठी आम्ही ह्या रस्त्याच्या लगतच्या अनेक शेतकऱ्यांशी सुद्धा आम्ही संपर्क साधला. अनेक शेतकऱ्यांचा विषय असा आहे की रस्ता होऊ दे, रस्ता होऊ नये अशी भूमिका कोणाचीही नाही आहे. उलट बाजारपेठेतल्या लोकांचे सुद्धा म्हणणं असं आहे की बाजारपेठेमध्ये आपण सुद्धा पत्रकार त्याचे साक्षीदार आहात की दोडामार्ग बाजारपेठेमध्ये जे ट्रॅफिक होतं मोठ्या प्रमाणात, हे ट्रॅफिक ह्या रस्त्यामुळे कायमस्वरूपी बंद होणार आहे. कारण तेवढी जी पेस आहे रस्त्यासाठी ती पेस या रस्त्याला असल्यामुळे कायमस्वरूपी, त्यामुळे मी संबंधित शेतकरी
नाही, साटेली भेडशी सुद्धा व्यापाऱ्यांनी आपण स्वतःहून तयारी दर्शवलेली आहे की आपण म्हणजे रुंदीकरण मान्य करू, स्वतःहून तयारी.
आणि मी ग्रामस्थ, शेतकरी, लगतचे जमीनदार यांना सुद्धा या पत्रकार परिषदेमार्फत आवाहन करतो की तुम्ही सुद्धा थोडं सहकार्य करावं. तुमच्या सहकार्यानेच हा काम होणार आहे. शेवटी विकासात्मक प्रक्रियेमध्ये थोडंफार एक नुकसान किंवा थोडंफार इकडे तिकडे होतंय का, व ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी सौजन्याने या ठिकाणी तालुक्याच्या विकासासाठी तुम्ही सहकार्य करावं अशी सुद्धा मी ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करतो.